मित्रांनो, कशा आहात? फ्रीजमधलं दूध दे.
दूध का?
हं. इथं इथं फ्रीजमधलं दूध, वाटीतलं दूध दे. कशा आहात सर्वे? आज खूप उशीर झाला देवपूजा वगैरे करण्यात. खूप म्हणजे खूप उशीर झाला. स्वामींची हे पादुका आहेत आणि मी Abhishek करते, दूध Abhishek. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ.
काय करीत काय काय करीत असते? द्यायचं तर तुला तर कपाळ.
चला, सर्वांनी live ला या. महाराजांची मूर्ती आहे आमची, हे बघा. खूपच उशीर झाला आज पूजेला मला. तुमची झाली आहे का सर्वांची पूजा वगैरे लाईव्हला? तुमची सर्वांची झाली असेल पूजा बिजा. हे बघा, हे महाराजांचा Abhishek करते मी आता. खूप उशीर झाले, त्याबद्दल घाई गडबडीमध्येच Abhishek करत आहे. होळीनिमित्त महाराजांचे Abhishek पण करते. असं कोणी Abhishek वगैरे करत नाही, मला माहिती आहे, पण आता गडबड असल्यामुळे ना मी पटकी झट असं पटकन महाराजांचा Abhishek पण करत आहे. श्री Swami समर्थ.
ही वेळ नाही आहे आत्ता पूजेची, पूजा तर सकाळीच असते मला माहिती आहे, पण आता झालं उशीर असं की रात्री खूप कामाबद्दल धावपळ झाल्याबद्दल आहे ना मला खूपच उशीर झाला, त्यामुळे मी काय करू नाही शकले. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ. सांगायचं असं होता, मला असं अचानक लक्षात आलं की आणखीन माझ्याकडे खूप असे ए नको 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 अनुभव आहेत स्वामींबद्दल, म्हणून म्हणलं सांगावं. चला नको ना ओम, नको ना, ठेवू जा खेळ जा बाहेर.
का का
अनुभव आहेत आणखीन मला सांगायचं होतं. नंतर जेवू Swami एक सांगते, एकच मिनिट थोडंसं.
सगळं सोन्याचं.
श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ. बाथरूममध्ये पाणी वाजत होतं.
बदलं की का?
अजून वत. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ. असे महाराजांचे खूप छोटे मोठे अनुभव मला आजपर्यंत येत राहिलेले आहेत. आणि आत्ता परवाचाच अनुभव घ्या, माझे मिस्टर दवाखान्यामध्ये होते आणि ICUमध्ये गेले, एकदम डायरेक्ट ICUमध्येच गेले ते. त्यांना फिटचा खूप त्रास होता, त्यामुळे एकदम डायरेक्ट इमर्जन्सीमध्ये म्हणल्यावर त्यांना एकदम डायरेक्ट ICUमध्येच डॉक्टरांनी भरती वगैरे केली होती त्यांना. मग महाराजांना मी म्हणलं की महाराज, माझ्या नवऱ्याला काही होऊ देऊ नये, ह्याच्यातून बाहेर यावं ते, म्हणून मी असं रात्रभर जप करत वगैरे बसली होती.
छोटे बच्चे बोल सकते.
आणि 3 दिवस कंटिन्यू माझे मिस्टर असं खूप येड्यावानी करत होते, खूप असं विचित्रवाणी करत होते. हे आहेत माझे महाराज बघा, खूप येड्यावानी खूप विचित्रवाणी करत होते ते. मला ते हेच होत नव्हतं. डॉक्टर म्हणाले एवढे औषधं वगैरे आपण करून उपचार करून सुद्धा की तुमचे घरचे होशमध्ये येत नाही आहेत. मग माझी जाऊबाईने, त्या दिवशी गुरुवार होता, माझी जाऊबाई काय केली, मठामध्ये गेली. मठामध्ये जाऊन तिथनं माझ्या नवऱ्यासाठी प्रार्थना केलं. प्रार्थना करून तिने घरी, सॉरी, हॉस्पिटलमध्ये, दीनानाथ हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट आणली. महाराजांचं तिथनं महाराजांनी सांगितलेलं तिने ते उपाय केला. ते अंगारा तिने माझ्या मिस्टरांना लावला. अंगारा लावून झाल्यावर केळी खायला दिली आणि दुसऱ्याच दिवशी त्याच्या माझे मिस्टर पूर्णपणे बरे झाले आणि शुद्धीमध्ये आले आणि मला म्हणतात की हे आपण कुठं आलेलो आहे आणि काय झालं होतं मला. मी म्हणलं, बा बापरे, 3 दिवस झाले माझे म्हणजे मला ओळखत नव्हते, असं वेड्यावानी बडबड करत होते. फीटचं प्रमाण जास्ती आल्यामुळे आहे ना त्यांना होशमध्ये नव्हते. ओंकार बास कर, बाहेर ये. एवढं प्रमाण झालं होतं तरीसुद्धा डॉक्टर म्हणाले एवढा आम्ही उपचार करून सुद्धा तुमच्या नवऱ्यांवरती काहीच फरक पडत नाही आहे आणि काय करायचं. मग त्यांनी जे प्रसाद माझ्या मिस्टरांना खाऊ घातलं त्यानंतरनं माझे मिस्टर पूर्णपणे बरे झाले आणि लगेच मला म्हणतात आहे की आपण कुठं आलोय, मला कुठं घेऊन आली तू, असं वगैरे वगैरे विचारायला लागले. मग मला जातं कुठं जाऊन तेव्हा थोडंसं शांती आणि मनाला समाधान वाटलं की बाबा माझे मिस्टर होशमध्ये आलेले आहेत. स्वामींचे असे भरपूर चमत्कार आहेत जे आजपर्यंत माझ्यासंग होत आलेलं आहे. आणि असं बरेच छोट्या मोठ्या गोष्टी आहे. आणि परवा पण काय झालं, ओमकारने म्हणजे माझ्या मुलांनी कपाटामध्ये आपण नाही का वास वगैरे येऊ नये म्हणून आपण ते डांबर गोळ्या वगैरे ठेवतो, त्यांनी त्याच्या आधी मी घरी आहे ना केळी आणून ठेवले होते खायला, केळी आणून ठेवला होता. आणि ओमकारने काय केलं, त्याच दिवशी ते डांबर गोळी खाल्ली आणि त्या डांबर गोळी खाल्ली आणि त्याला वाटलं चॉकलेट आहे म्हणून त्यांनी ती खाल्ली. आणि आता तो मला म्हणाला की मम्मी मी असं असं खाल्लं आणि मला त्रास होते, चला दवाखान्यात जाऊया. दवाखान्यात गेलं, बऱ्याच ठिकाणी दीनानाथमध्ये वगैरे न्यायचा प्रयत्न केला तर डॉक्टर मला म्हणाले, एका ठिकाणी गेलं, सेम टू सेम तसे स्वामींसारखेच असं एक माणूस उभा राहिला, म्हणजे त्यांचा ह्याच्यासारखे. आणि मला म्हणला तो डॉक्टर की बाबा ह्याला आहे ना हे खाऊ घाल जा, काही नाही होणार, बाकी टेन्शन नको घेऊ. मला विचित्र वाटलं आणि मी घरी आले. घरी आले आणि असं विचार केला की याने मला विचारलं नाही काय नाही आणि डायरेक्ट कसं काय म्हणाले की बाबा जा केळी खाऊ घाल, काय बाकी घरात केळी आणलीस ना, जा केळी खाऊ घाल, बाकी काय हे करू नकोस. मला ते खूप विचित्र वाटलं आणि मी त्याला ओंकारला केळी खाऊ घातले आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी शीमधून ती गोळी बाहेर पडली. असं झालं. म्हणजे असे खूप छोटे मोठे Anubhav आहेत म्हणजे आपल्या संग घडलेत आणि ते मला नाही वाटत की बाबा आपण हे करा. अरे नको ना ओम, उठ तू जा इथून.
असे मोठे छोटे अनुभव आहेत महाराजांचे आणि मी ज्यांचे बी आत्तापर्यंतचे अनुभव ऐकलेले आहेत, खरंच लोक खोटे नाही सांगत, पण खरंच Swami म्हणतात ना, हम गए नहीं हम जिंदा आहे, ते बरोबरच आहे. महाराज गेलेले नाही आहेत, महाराज आहेतच.
मम्मी, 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 हे बघ ना.
बोल.
तुम्हाला ऐकत हे दे ना. ते लाईक करते, 5 रुपये काढतो.
ओमकार, मी पूजेला बसले, मला डिस्टर्ब नको करू हा, प्लीज.
कधी तुझं Pooja?
ते द्राक्ष खात जा, फ्रीजमध्ये द्राक्ष ठेवले पप्पाने, जा. काळ्या कलरच्या पिशवीमध्ये वगैरे असतील.
काय कोणते कलर मम्मी?
तिथं बघ असतील.
हे का?
खाली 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 असेल कुठल्या. हो, तिथं तिथं फ्री ते काळ्या कलरची पिशवी.
कुठं ते का?
वरती उभा राहा ओमकार, एक नंबरची काळी पिशवी दिसते तुला?
ये.
हा.
चालेल तर. अरे ग्रीन आहे.
खातेच आहे.
तू ब्लॅक कलर.
हे घे, ह्याच्यामध्ये पाणी घे जरा, इकडे तू. ह्याच्यामध्ये पाणी घे. ते नळ चालू कर तिकडं, इकडे ठेव, इथं ठेव, इथं ठेव द्राक्षे. नळ चालू कर याचा पाण्याचं आणि भरून घे तिथनं. लय भरू नको, थोडंसंच भर. असे महाराजांचे अं? थोडं चालू कर, थोडं चालू करून घे. असे खूप अनुभव आलेले आहेत मला, म्हणून मला चला बाबा शेअर करावं तुमच्या संग पण. काय काय जर अनुभव झाला असेल तर मला नक्की शेअर करा. ही आहे माझी देवी आई, बघा.
मला पण दाखवू की स्वतःला दाखवायचं, देवीला दाखवायचं.
ये ना मग. ही आहे आमची देवी आई. थोडं थोडं घे, खाली ठेव, इकडे ठेव, माझ्याकडे आण.
हे घे.
ठेव खाली. कशी आहे माझी आई. आता हिला मी पूजा करायला घेत आहे. हे ओंकार आहे. आणि मला पण एक दोन चार ते खायला भूक लागली.
चार का? तुझी देवीला मी खाऊ खाऊ. मम्मी, हे घे. हा ते दोन याला हात बघ, याला बघ, कम पडलं तर.
असं खातेत का हो? मी इकडं आणते. धुवायचं नाहीये त्याच्या, मला देवी तिथं पाणी घ्यायचं, तिकडं आण.
अरे दोन द्राक्ष पडले, दोन द्राक्ष. मम्मी, तुझी देवीकडे.
बस.
सगळ्यांची झाली आहे का तयारी होळीची? कोणाकोणाची इथं Holi असते?
ए! कसलं आहे गं?
घर भाड्याचा असल्या ना की खूप म्हणजे खूप वैताग येतो बघा. आणि माझं घर खरंच भाड्याचं घर आहे आणि मला आहे ना खोली पण कुठे सापडत नाही आणि माझ्या खोलीला पूर्णपणे वाळवी लागलेली आहे. माझ्या देवघरात देवीच्या मूर्तीला सुद्धा वाळवी लागलेली आहे आणि मला खूप खरंच वैताग आलेला आहे. खोल्या पण मला सापडत नाही आहेत, काय नाही आहेत. मग काय चाललंय म्हणता बाकीचं सगळ्यांचं व्यवस्थित? पण अशी मी कसे वाटले आमची देवी आई, आमचे Swami महाराज?
माझं मम्मी, माझं डमरू.
कुठं आहे ना ओमकार? मला काय माहित ओमकार, माझा आधीच डोळा दुखतोय, मला डोळा आलेला आहे.
हातात एक टाकू.
हा, आणि हे कुठं आहे आणि ते कुठं आहे? पप्पांनी तुला सांगून गेलं की मम्मीला त्रास देऊ नको, तरी तुझं अजून चालूच. आज बहिणीकडचे पाहुणे वगैरे आले होते आणि आज माझा डोळा पण आलाय, डोळा पण दुखतोय. काय जा ना तिथं खाली काय काय चाललंय बघून ये जरा, जा.
मी बघूनच येत होतो द्राक्ष बघून.
ठेवू एका ताटामध्ये ओमकार, नाही तर याच्यात ठेव. Pooja म्हणली ना खरंच खूप उशीर लागतो मला तर ना, खरंच अक्षरशः 2-3 तास पूजाला लागतो. वैताग येतो मला, घरातली सगळं कामं अडकून पडतात. आणि पूजेच्या नादीत काय बोलायचं आणि कोणाला बोलायचं हे सुद्धा मला वेळ नाही राहत बघा, असं होतं. हे बघा, आता मी केलेली आहे आई साहेबांची ही पूजा. ही लक्ष्मी आहे, मरी लक्ष्मी आहे. डोळ्याची एक खूप मोठी साथ निघाली आहे, त्यामुळे ना प्रत्येकाला डोळा येतोय, प्रत्येकाला. मला सुद्धा डोळा आलाय, डोळा नुसताच लाल भडक झालेला आहे. तर कशी वाटली माझी ही Swami माऊलींची मूर्ती नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी पूजा करायला पुन्हा सुरुवात करत आहे, तर तुम्हाला मी बाय बाय करीन. Bye bye. आणि होळीची सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy Holi.
Happy Holi.